बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही किंवा शेतकऱ्यांना भेटेल का आम्हाला?
आपल्याला
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर असतं त्याला नाही, रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
नाही, नाही, त्याला भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही. खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आणि तो व्याजाने का त्याचं काय?
बरं का साहेब?
तो विषय आहे.
नाही, नाही, तो व्याजाने पैसे घेतो त्याचं काय? तो व्याजाने का त्याचं काय?
राज्यांच्या कृषी मंत्र्याला कर्जमाफीबद्दल विचारले असता राज्यांचे कृषी मंत्री जे manikarao kokate आहेत, या अगोदर शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याशी केली होती. आता मात्र शेतकऱ्यांना प्रश्नावर प्रश्न करत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर तुम्ही साखरपुडा, लग्न, विशिष्ट प्रकारचे खर्च करता, नेमकं शेतीमध्ये असे विशिष्ट सारे उत्तरं त्यांच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. तसे पाहिले तर हे राज्यांचे कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या कुठल्याही पद्धतींना त्यांचे खर्च आणि त्यांचं कुठल्याही पद्धतीचं ज्ञान नसणारे कृषी मंत्री म्हणावं ते वागवं ठरणार नाही. आणि तुम्हाला नेमकं या अगोदर व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की कशा पद्धतीचे उत्तर देत आहेत आणि हे उत्तर देत असताना त्यांना मीडिया चालू आहे हे स्पष्टपणे माहीत होतं, तरीही त्यांनी अशा पद्धतीचे उत्तरं दिलेत. नेमकं शेतकऱ्यांची छळ करते का हे सरकार? तर त्यांनी प्रश्न शेतकऱ्यांना केले आहेत की तुम्ही या कर्जमाफीचं काय करता, नेमकं शेतकऱ्याच्या ह्याच्यावर खर्च करता का? तसं पाहिलं तर आमदारांना विशिष्ट प्रकारचे वेतन मिळते, त्यामध्ये आता पाहूयात, सविस्तर पाहूयात त्यांनी या पगारींचं किंवा त्यांच्या वेतनाचं, त्यांच्या दिलेल्या पगारांचं व इतर वेतनाचं काय करतात त्या पद्धतीने पाहूयात नेमकं त्यांना काय काय मिळतं. त्यामध्ये मूळ वेतन मिळतंय जवळपास 1 ते 1.25 लाखांचं, त्यामध्ये महागाई भत्ता, टपाल भत्ता, टेलिफोन भत्ता, संगणक चालकांचा पगार, याशिवाय आमदारांचा ड्रायव्हर किंवा खासदारांचा ड्रायव्हर, त्याचबरोबर PA चा पगार असतो. प्रत्येक बैठकीला हजर राहिल्यानंतर त्यांना विशेष 2000 ते 3000 रुपयांचा भत्ता असतो. त्याचबरोबर लॅपटॉप, कम्प्युटर, प्रिंटर हे दुरुस्त करण्यासाठी विशिष्ट रक्कम मिळली जाते. त्याचबरोबर आयुष्यभर ST प्रवास मोफत असतो, ठराविक रेल्वे प्रवास मोफत असतो. त्याचनंतर राज्याअंतर्गत जाण्यासाठी रेल्वे प्रवास 32 वेळा मोफत असतो. त्याचनंतर राज्याबाहेर व इतर देशामध्ये जाण्यासाठी विमान प्रवास मोफत असतो. याचबरोबर प्रवास करत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचा जर भाडे लागत असेल इतर ठिकाणी, इतर राज्यामध्ये प्रवास करत असताना 30,000 रुपयांचा प्रवास खर्च दिला जातो. याचबरोबर आमदार किंवा खासदार गाडी घेत असतील तर त्यांना व्याजदर येतो, तो सरकार भरून घेत असतो. याच माध्यमातून आमदार किंवा खासदारांचे जे काही दवाखाने आहेत त्यांना प्रायव्हेट कुठला जरी आजार झाला त्यांच्या परिवारामध्ये त्यांना 90% जवळपास त्यांच्या दवाखान्याचा खर्च सरकार देतं. शेतकऱ्यांना प्रश्न विचारण्याचा यांना अधिकार कुणी दिला? नेमका प्रत्येक महिन्याला एवढा खर्च यांना लागतो तर शेतकरी वर्षभर राबराब राबत असतो आणि जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, जे मंत्री आहेत, अशा पद्धतीने त्यांना एकंदरीत त्यांचा सर्व घर खर्च सहित सर्व मिळत असेल तर त्यांना आता नेमकं पगारांची काय गरज आहे असा प्रश्न प्रत्येक महिन्याला त्यांना हे पगार आणि प्रत्येक भत्ता मिळतो. मग शेतकऱ्यांना वर्षाला 5 वर्षाला हे कर्जमाफी होत असते किंवा 10-15 वर्षामध्ये एकदा कर्जमाफी होत असते. हे सरकार आणि हे कृषी मंत्री या शेतकऱ्यांना विचारतात की तुम्ही या कर्जमाफी दिलेल्या रकमेचं काय करताय, अशा पद्धतीचे तुम्हाला विमा मिळतोय, अनुदान मिळतोय, नुकसान भरपाई मिळतोय, अशा विविध प्रकारच्या नुकसानीची सांगताय. पण हे सारं तुम्ही पाहिलं असेल, आमदारांना महागाई, टपाल, घर भाडे, त्यांचा घर खर्च, त्याचबरोबर टेलिफोन, प्रिंटर हे सर्व मिळत असताना आणि त्यांच्या मालांना वर्षाला एकदा पीक येत असते आणि तो पिकाला योग्य भाव मिळत नाही किंवा त्या मालाला योग्य भाव मिळत नाही आणि वर दोरकडून यांनी सांगतायत की तुम्ही कर्जमाफी केलेल्या यांचं शेतीमध्ये गुंतवणूक करता का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारताना जरा विचार करून वक्तव्य योग्य नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटते? आणि नेमकं या खासदारांना जवळपास 2018 मध्ये 50,000 रुपयांची वाढ करून 1 लाख रुपये पगार करण्यात आलं होतं आणि आता 4 ते 8 दिवसापूर्वी 24% पगार वाढून जवळपास 1,25,000 ते 1,30,000 रुपयापर्यंत पगार ची वाढ करण्यात आली आहे. 7 वर्षामध्ये यांना 75 ते 80,000 रुपयांच्या पगारांची वाढ लागते. त्यांचे 5 वर्ष संपल्यानंतरही आयुष्यभर त्यांना पेन्शन चालू अशा पद्धतीने त्यांना लागते. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असताना व पीक विमा तुटपुंजी, नुकसान भरपाई तुटपुंजी देऊन त्यावरती प्रश्न करण्यासाठी कुठेतरी विचार करण्यासारखा आहे. नेमकं अशा पद्धतीचा कृषी मंत्री या राज्याला हवा आहे का? आणि अशा पद्धतीचे प्रश्न विचारताना वारंवार शेतकऱ्यांची अवहेलना करून अशा शब्दामध्ये तुलना करून भिकाऱ्यांशी विविध शब्द का वापरतात, अपशब्द का वापरतात, जाणून बुजून वापरतात का, शेतकऱ्यांचा अपमान करण्यासाठी वापरतात? या अशा पद्धतीचे कृषी मंत्री राज्यालाच नको आहेत. आणि कर्जमाफी अशा पद्धतीने बोलून देत असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी नको आहे अशा पद्धतीची शेतकऱ्यांमधून एक क्रूरतेची भावना निर्माण होत आहे. आणि अशा पद्धतीचा कृषी मंत्री या राज्याला हवा आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटते आणि त्यांच्या वक्तव्याबद्दलही तुम्हाला काय वाटते याबद्दल अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. कृषी मंत्री कर्जमाफीचा मुद्दा घेतला की तो माझ्या अतिरिक्त येत नाही, तो कर्जमाफी माझ्या खात्याअंतर्गत येत नाही, तो माझा भाग नाही, अशा पद्धतीचे उत्तर देत इतरांशी तुलना करण्याचा अधिकार नाही. याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूया अशा माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.